नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण मोदी आवास घरकुल योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे, कारण आता निधी वितरणाचा जी आर आलेला आहे आणि नेमकं कोणत्या दिवशी आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे, हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत, म्हणजे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गतचे जे काही पैसे लाभार्थ्यांना मिळणार आहे तर तो निधी वितरण करण्याबाबतचा जी आर या ठिकाणी आलेला आहे. आणि बघा, दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे. आणि आता या जी आर नुसार नेमके आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती या जी आर मध्ये देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी आपण ज्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत तर त्याच आपण या जी आर मध्ये बघणार आहोत, त्यामुळे आता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, यासाठी आता आपण खाली जाऊया. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस व पंचवीस सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरता तीन लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण तीन हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक चार ते बारा येथील शासन विज्ञापनानुसार जवळपास दोन हजार पाचशे पन्नास कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस ते पंचवीस सव्वीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास दहा लाख घरकुल बांधण्याचं शासनाचं नियोजन आहे आणि त्यानुसार जवळपास तेवीस चोवीस या वर्षाकरता तीन लाख घरांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरता तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणसाठ लक्ष त्र्याण्णव हजार सहाशे इतका निधीची आवश्यकता आहे आणि त्यानुसार दोन हजार पाचशे पन्नास कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर यांना वितरित करण्यात आलेला आहे.
त्यामुळे आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण रुपये सातशे पन्नास कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यास या जी आर नुसार मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा हा निधी मान्यतेसंदर्भातला जी आर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढे आता बघूया आपण की नेमकं या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे. या ठिकाणी सदर निधी वितरण करण्यासाठी उपसचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी तसेच संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो मित्रांनो हा निधी वितरण करण्याची जी काही जबाबदारी आहे तर ती नियंत्रण अधिकारी व संवितरण अधिकारी यांच्याकडे देण्यात आलेली आहे आणि यासाठी या अधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा करण्यात आलेली आहे. आता यानुसार याबाबतचा खर्च मागणी क्रमांक झेड जी थ्री बावीसशे पंचवीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण, मागासवर्गीयाचे कल्याण एकशे दोन, आर्थिक विकास एक, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण, इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना एकतीस सहाय्यक अनुदाने लेखा शीर्षकाखाली वित्तीय दोन हजार चोवीस पंचवीस करता प्राप्त आर्थिक तरतुदीनुसार भागवण्यात यावा. सदर शासन जी आर नुसार वितरित करण्यात येणारे सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त सहाय्यक अनुदान आहे. तर बघा मित्रांनो, या तर मित्रांनो या ठिकाणी या सगळे कॅटेगरीचे जे काही लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यांचे घरकुल बांधण्यासाठीचा हा निधी या जी आर नुसार मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी त्यांच्या खात्यावर आता लगेच जमा होणार आहे. तर मित्रांनो पुढे बघूया आपण की हा निधी नेमका कधी जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, अधिकाऱ्यांना आदेश पण देण्यात आलेले आहे या जी आर नुसार की वित्तीय नियमावली व महाराष्ट्र अर्थ नियमावली पुस्तकानुसार वित्त विभागाने निर्गमित केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घ्यावी, अर्थात भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी महालेखापाल शासन व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांची राहील. तर बघा, या अधिकाऱ्यांकडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत निधी वितरण करत असताना कोणताही अनियमितता होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी सुद्धा या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्याबाबत उपयोगिता प्रमाणपत्र शासन दरबारी सादर करावा, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आता निधी हा वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच म्हणजे येत्या सात ते आठ दिवसामध्ये, बघा या ठिकाणी सात ते आठ दिवसामध्ये आपल्या खात्यावर हा निधी जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्याला सहजपणे या योजनेअंतर्गत आपला जो काही निधी शिल्लक राहिलेला होता किंवा काहींना अजून हप्ते मिळालेले नाही, तर ते सगळे हप्ते आणि तो उर्वरित संपूर्ण निधी आता या जी आर नुसार आपल्या खात्यावर येत्या सात ते आठ दिवसामध्ये जमा होणार आहे. बरेच जण म्हणतात की सर जी आर आला आता उद्यापासूनच जमा व्हायला पाहिजे, परंतु मित्रांनो असं होत नाही. ही जी काही प्रोसेस आहे तर त्याला सात ते आठ दिवस लागतात. त्यामुळे होऊ शकते की या संदर्भातील जी काही माहिती आहे, जर आपण ग्रामीण स्तरावर असाल तर जे काही ग्रामसेवक आहेत तर त्यांच्याकडे आपल्याला ही माहिती उपलब्ध होईल. त्यानंतर तलाठ्यांकडे सुद्धा आपल्याला ही माहिती उपलब्ध होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता निधी वितरणाचा जी आर आलेला आहे, त्यामुळे आता आता आपली अडचण या ठिकाणी संपलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आणि जी आर होता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.